नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या gharguti भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळा विशेष तांदुळजाची भाजी. तर ही भाजी खूप आयुर्वेदिक आणि खूप औषधी ही भाजी आहे. तर ही भाजी खाल्ल्याने शरीरातील उष्णता कमी होते, तसेच व्हिटॅमिन सीची कमतरता असेल तर तुम्ही ही भाजी नक्की बनवा आणि खावा. ह्या भाजीचे खूप सारे फायदे आहेत. चला तर भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे अगोदर ही भाजी स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे, याची देठे देखील घेतलेली आहेत. चला तर आता ही भाजी आपण छान अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर मी इथे ही भाजी छान अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. भाजी धुवून झालेली आहे. तर आता गॅसवरती कढई ठेवूया. कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये टाकलेले आहे मी पाणी. पाणी टाकून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण जी तांदुळजाची भाजी होती धुतलेली ती टाकूया. तर आता ही भाजी आपल्याला छान अशी वाफवून घ्यायची आहे. ही भाजी आपल्याला जास्त शिजवायची नाही, हलकी अशी वाफवून घ्यायची आहे थोडीशी. तर इथे मी ही भाजी छान अशी वाफवून घेतलेली आहे. तर अर्धी कच्ची अशी ही भाजी वाफवून घ्यायची आहे. तर मी इथे तुम्हाला ही भाजी थोडीशी अशी दाखवते. तर या पद्धतीने वाफवून घ्यायची आहे भाजी. याचे देठ जे आहे ते असं प्रेस हाताने दाबलं, प्रेस केलं की सहज असं अलगद कुस्करायला पाहिजे. तर मी ते भाजी एका चाळणीमध्ये ही भाजी मी काढून घेतली, त्याच्यातलं पाणी सर्व नितळून काढलं. तर आता ही भाजी मी थोडीशी थंड करायला ठेवली आणि त्यानंतर हातामध्ये ही भाजी घेऊन छान अशी पिळायची. तर याच्यातलं पाणी सर्व पिळून काढून टाकायचं या पद्धतीने. तर मी तुम्हाला एका हाताने इथे पिळून दाखवत आहे. तुम्ही दोन्ही हाताचा वापर करून ही भाजी छान अशी पिळून घ्यायची. ह्याच्यातलं सर्व पाणी पिळून काढून टाकायचं आहे. तर मी इथे सर्व भाजी छान अशी पिळून घेतली आणि भाजी छान अशी सुटसुटीत मोकळी करून घेतली. तर आता कढई ठेवूया गॅसवरती. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाकूया तेल. तर मी इथे 1.5 पळी तेल टाकलेले आहे. तेल छान असं गरम करायचं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाकूया मोहरी. मोहरी टाकून झाल्यानंतर मोहरी छान अशी तडतडली. त्यानंतर याच्यामध्ये टाकला बारीक चिरलेला लसूण. तुम्ही यामध्ये ठेचलेला देखील लसूण टाकू शकता. आणि छान असं हे तेलामध्ये लाल होईपर्यंत तळून घ्यायचं. आणि त्यानंतर यात टाकली तांदुळजाची भाजी आणि ती तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. चला आता यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा एकदा ही भाजी छान अशी परतून घेतलेली आहे. तर खूप झटपट अशी ही भाजी होते आणि खूप आयुर्वेदिक तत्वांनी ही भाजी भरलेली आहे. खूप औषधीयुक्त ही भाजी आहे. तर तुम्ही ही भाजी नक्की बनवा आणि मला कळवा. तर ही भाजी कशी झालेली आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि कोणती रेसिपी पाहायला आवडेल ते कमेंट करा.